Good morning, Navnath Patil ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आता वाजले आणि 10 आणि आता मी चाललो गाडीवर. जस्ट आंघोळ वगैरे झाले आताच. रिद्धी झोपले. रिद्धीला सांगितलं, तिला उठव बरं. ए, तिला उठव अगं. हा, चल. नाश्ता बघता काहीतरी बाहेर. करंट लागला, ओला हात असेल तुझा. करंट लागला होतं मग ओला हात नाही मग करंट नाही लागला. पहिला जरा गॅस चेक करू, आपल्या गाडीत किती गॅस आहे, कारण गॅस बघितल्याशिवाय समजणार नाही आपल्याला कसं काय ते. अजून जवळजवळ गाडीत गॅस आहे ना किती माहिती आहे का? 140 आहे, जाम आहे. चला बघूया तरी. आणि स्टँडवर गेलो, तिथून मी काय पॅसेंजर वगैरे घेतलं ना, कारण मला लागली ती जाम भूक. मग मी इकडं आतमध्ये आपल्या त्या नेहमीप्रमाणे मागे दाखवलं ना त्याच्याकडे गेलो, मस्त की एक इडली आणि मेंदूवडा खाला मिक्स दोन्ही. आणि आता चाललो गॅस भरायला. आता हे बघा, हा माप्याचा TTC area आहे, इंडस्ट्री IT park आहे, IT park, sorry TTC बोलतो, IT park आहे हा. सर्व कॉल सेंटर वगैरे, ऑफिस स्टाफ वगैरे सर्व इथे आहे. ते बघा या साईडला इथे. चला आपण आता जाऊ इथून डायरेक्ट सीधा याला भरायला. आपल्या गाडी मस्त पैकी लागली. गॅस भरून सविताने आणले भाजी, इथेच बसली ती. आता वाटतं वरती गेली वाटतं रिद्धीला उठवायला. बघू चला, रिद्धी उठली आता. अय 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 अय, आई बाबा, यो कुठचा टाइम असा जेवाचा?
आता येऊ सकाळ दुपारचा टाइम तिथं जेवायचा.
हा टाइम कुठचा तुझा जेवाचा? हा ऐ
दे आता.
टाइम काही नाही. अरे एक पॅसेंजर बी नाही भेटला जाताना म्हणा.
आई आई आई.
संचय संचय संचय. हा कवा आणू? चाललो आता रिद्धीला घेऊन स्कूलला. रेडी झाली ती. पोरे गेलं तवर आदेश.
हा.
आदेश गेल तवर तो. चल बेटा, सगळा दिले ये.
पोर सगळं चुकतं पण पाय पडायचे चुकतं नाही बाबा.
इकडे बघा कशी रिद्धी पाया पडल्याशिवाय रोज जातच नाही, येतच नाही ती. राहू दे मम्मीचे एक दिवस काय ना होय. अरे काय होत नाही, चल. जेवायला तिला घेता येता मी वापस. हे बघा, ती मम्मीच्या बी पाया पडेल आता. हे बघा, आहे. ये घाल सँडल घाल, चल ये सँडल घाले. माझी बाईक वर स्कूलला चालले.
दादा आलेलो ना पुढं. बस, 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 बस. निघलो आणि इकडे बघा पाण्याने स्पॉट. आम्ही बाईक आणले ना. <laughs> आम्ही चाललो ते पुढे, तेवढ्या वेळेला पाणी. आम्ही राहिलो साईडला आता इथे. बघ आता पाणी बिणी थांबला मस्त की. आम्ही निघलो आता जायला. आता मस्त की आता आदर्शला शेटला गाडी घ्यायची आहे बाबा. त्याच्याबरोबर त्याला गाडी पाहिजे त्याच्या दिदीला. तर मग जाताना रिद्धीला सोडून मी आलो. प्लस येता येता गाडी बघता बघता आम्ही तिथं टाइमपास झाला, तर मग तिथं थांबलो. मग हिने फोन केला की सांगितलं येताना घेऊन ये तिला. मग येता येता रिद्धीला वापस त्याच गाडीवर आणली बाईकवर त्याच्या आदेश. मग आता आल्या जेवायला मस्त की रिद्धी गेली वरती, मी हात धुताना जेवायला बसता, मग भेटता तुम्हाला. या जेवायला मस्त आहे की. काय केले का?
तिखट डाळ.
तिखट डाल बनवले सवितानी आणि भाजी मेथीची भाजी बनवली शेटने आमच्या.
मेथी.
बघूया चला. तिखट डाळ आणि काय तळलं नाही का ते?
तळू का काय तळू?
ते तळलं होते ना तू?
दोन तलते थांबा ते.
हो चालेल.
ते गरम करू दे जेवण.
हो चालेल. वगैरे ते झाले आपला. माई बघा कशी झोपले मस्त की तिथं. आणि रिद्धी गेले बेडरूममध्ये, ती हिला भूक लागले, ती खायला खायला गेले. आपण आलो किचनमध्ये पाणी प्यायला. आता निघलो गाडीवर. आता वाजले 5:30. गाडीवर जातो. यांचे यान घुसली ती पाल. याई तिला खलास केली ड्रायव्हरमध्ये फिरून.
खाल्लाच नाही केली, आता तिला माहिती नव्हता मग.
पण आहे इथं CNG पंपावर माप्यावर वाजल्यात आता 11:30. कारण आपल्याला इकडचा एक कोपरखैरण्याचा भाडा भेटला होता, त्यासाठी आपण इथं आलतो. तर आता आलो तर मला गॅस भरूनच जाऊ, मग सकाळची आपल्याला यायची इथं झंझटच नाही राहणार. हे बघा आता 215पर्यंत गॅस गेलेला आपल्या गाडीत. 220चा गॅस गेला, फुल झाला. तर बघू दे, प्रेशर बी चांगला भेटलाय. चला आता आपण भेटू मग नंतर. इथून गॅस तर भरला आपला मस्त की फुल झाला गॅस आपला, टेन्शन नाही आपल्याला आता. उद्या सकाळी यायला लागला असतं इकडं डबल, तर तो यायची गरज नाही आपल्याला आता. कारण आपण आता गॅस भरून घेतला म्हणजे आपल्याला सकाळी आरामात उठून मस्त की गाडी बिडी धुवून धंद्यावर जाऊ आपण, रिक्षावर जाऊ. आता वाजल्या 12ला 10 कमी आहेत आणि आता घरी पोचल्या. रिद्धीला आणि माईला दोघींना दुधू घेऊन आलोय आणि रिद्धीला खाऊ बी आणले. ORSची फ्रुटी ती पाहिजे होती तिला. सो चला आता जेवल्यानंतर भेटतो मी तुम्हाला. आज लयच उशीर झाला आपल्याला. आता जेवलो मस्त की इथं. आता सविता इथं भांडी घासते मस्त की. आज इथं किचनमध्ये भांडी घासते मी, कारण तिने जेवायला तिथली वरच आणलेला. आणि रिद्धी माझी बघते इकडे मोबाईल बघा कशी झोपून. सो चला तुम्हा सर्वांना good night, bye bye, tata. अशाच नवीन ब्लॉगमध्ये आपण भेटू उद्याच्या. बाय.